नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की सायली स्वतःशी बोलत असते की आज मी यांना यांच्या आवडीची भाजी दिली आहे, तसेच सोबत एक चिठ्ठी दिली आहे आणि चिठ्ठी वाचल्यानंतर हे लगेच मला कॉल करतील आणि म्हणतील की सायली खरंच आपल्या आयुष्यात एक नवा पाहुणा येणार आहे का? म्हणजेच मित्रांनो, सायली ही प्रेग्नेंट आहे आणि लवकरच आपल्याला आई बाबा बघायला मिळणार आहेत. आणि सायलीने चिठ्ठीमध्ये हेच लिहिलेलं असतं की आणि ते तिने अर्जुनला एक सरप्राईज म्हणून दिलेलं असतं. तर इकडे ऑफिसमध्ये आता चैतन्य अर्जुनला सांगत असतो की अरे प्रियाचा जो वकील आहे ना, त्याने जोरात काम सुरू केलंय. काही करून तो वकील कोर्टात हे सिद्ध करण्यासाठी लागलाय की प्रियाची सजा माफ व्हायला पाहिजे. आणि नुकताच काल प्रियावर कोणीतरी हल्ला केला याचं त्याने मोठं भांडवल केलं आहे. कदाचित प्रियाला बेल मिळू शकते अशा कामात तो लागलाय. आणि मित्रांनो, शेवटी तेच होतं, प्रियाचे वकील प्रियाला बेल मिळवण्यासाठी यशस्वी होतात. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये अर्जुन हा सायलीने दिलेली चिठ्ठी वाचू शकेल का हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. ठरलं तर मग.